डबल महाराष्ट्र केसरी यांच्या चिमुकल्यांनी सुद्धा अनुभवलं लाक्षणिक उपोषण. मुलांना जाणीवपूर्वक आणलं उपोषणाला. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील. SANGLI त आज डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा एकच व्हावी यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केलं होतं. या उपोषणाला डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी आपल्या दोन्ही मुलांना उपोषणस्थळी जाणीवपूर्वक घेऊन आले होते. अवघ्या 2 आणि 4 वर्षांची चिमुकली आपल्या वडिलांसोबत दिवसभर पाण्यावरच उपोषण ठिकाणी होते. यावर पैलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी मी जो काही आहे तो कुस्तीमुळेच, मुलांनी कुस्तीबाबत सगळे पैलू समजवावे आणि म्हणून त्यांनाही उपोषणाला घेऊन आलो असल्याचं म्हटलं आहे.
आज कुस्ती वाचवण्यासाठी मी SANGLIमध्ये आज उपोषण जे केलेलं होतं की 2 महाराष्ट्र केसरी जे एक महाराष्ट्र केसरी झाली पाहिजे, खरोखर आज त्याला पाठिंबा सर्वांचा मिळाला, सांगलीकरांचा मिळाला, संपूर्ण महाराष्ट्राचा मिळाला आणि कुस्तीगीर परिषद असेल, कुस्तीगीर संघ असेल, दोघांचाही पाठिंबा मिळालेला आहे मला. पण आता आज तक घोडं अडलंय कुठं ह्या प्रश्नाचं मला उत्तर पाहिजे, कारण आता दोघांचाही मला पाठिंबा आहे, माझ्या सर्व मागण्यांसाठी पाठिंबा आहे त्यांचा. 2 महाराष्ट्र केसरीची एक महाराष्ट्र केसरी झाली पाहिजे, एक एक राज्य एक खेळ एक संघटना ह्याच्यासाठी पाठिंबा मिळाला. म्हणजे सगळ्या ज्या माझ्या 6च्या 6 मागण्या आहेत, शिवराज राक्षींच्या बंदीच्या विषयी कुस्तीगीर संघ विचार करतो असं त्यांनी आपल्याला सांगितलं आता. त्यामुळे सर्व गोष्टी ज्या आपण मागणी केलेली आहे, आता फक्त उत्तर ऐकायचे ते शासनाचं, शासनाकडून 30 तारखेपर्यंत आपल्याला काय उत्तर येते. खरं तर आज मी कुस्ती काय आहे माझ्या मुलांना सुद्धा कळाली पाहिजे म्हणून माझा मुलगा आणि मुलगी दोघांना सुद्धा आज उपोषणाला बसवलं होतं. खरं तर त्या गोष्टीचा सर्वांचा विरोध होता माझा मला, पण कुस्ती त्यांचा वडील आहे तो कुस्तीमुळे लाल मातीमुळे आज इथे सर्वांच्या पुढे उभा आहे. मग कुस्ती काय, कुस्तीसाठी मी काय करायला लागलो हे त्यांनाही समजलं पाहिजे, म्हणून त्या दोघांना आज खरोखर मला त्यांचं कौतुक वाटतंय. सकाळपासून आम्ही तिघंही 10 वाजल्यापासून नुसतं पाणी पिऊन दिवस काढलेला आहे. आज आता उपोषण सुटलेलं आहे, पण येणाऱ्या काळामध्ये कुस्ती कुठेतरी वाचली पाहिजे, टिकली पाहिजे आणि त्याच्यासाठी आज हे पहिलं पाऊल आहे SANGLIमधून. येणाऱ्या काळामध्ये 30 तारखेपर्यंत जर उत्तर नाही मिळालं तर हे अतिशय आक्रमक आणि मोठं पाऊल मी मुंबईच्या दिशेने वळवणार आहे आणि सरकारने त्याचा विचार करावा. खरोखर माझी सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर याच्यावर तोडगा निघावा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.